नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय सगळ्यांच्या आवडीचं पेय, ते म्हणजे चहा. चहाचं नाव ऐकताच बऱ्याच लोकांच्या, बऱ्याच म्हणण्यापेक्षा सगळ्याच लोकांना असं ऊर्जा आल्यासारखी वाटते. का? कारण त्या चहामध्ये असं आहे तरी काय, चहामध्ये भरपूर अशा वनस्पतींचा, औषधी वनस्पतींचा समावेश असतो. त्यामुळे आपल्याला चहा घेतला तरी एकदम अशी ऊर्जा आल्यासारखी वाटते. त्यामुळे हा चहा फक्कड चहा, नुसता चहा नाही, फक्कड चहा कसा बनवायचा हे आज आपण आजच्या रेसिपीमध्ये पाहणार. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट मात्र नक्की करा. तुमच्या कमेंटची आम्हाला आवश्यकता आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. चहा बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अडीच चमचे साखर, त्यानंतर एक चमचा मी चहा पावडर घेतलेली आहे, त्यानंतर थोडासा गवती चहा, चार विलायची घेतलेली आहे, दोन मिरी घेतलेली आहे, त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक कप दूध. चला चहा बनवायला सुरुवात करूयात. प्रथम गॅस चालू करायचा आहे, त्याच्यावरती चहाचं भांडं ठेवूयात. त्यानंतर त्यामध्ये दोन कप आपल्याला पाणी घालायचं आहे. हे पहा, ज्या कपाने आपण दूध घेतलेलं आहे एक कप, त्याच कपाने आपल्याला यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे. पाणी असं छान उकळून द्यायचं आहे आणि मग आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. पाणी छान उकळलेलं आहे. आता यामध्ये घालूयात अडीच चमचे साखर, त्यानंतर घालूयात एक चमचाभर चहा पावडर. आपण आता यामध्ये काय घातलंय, अडीच चमचे साखर आणि एक चमचा चहा पावडर. आता हा चहा छान उकळून द्यायचा आहे आणि मग त्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता चहामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे, तर तो मसाला कसा तयार करून घेणार आहे, हे जे आलं आहे त्या आल्याचा तुकडा यामध्ये घालू, थोडासा ठेचून घ्यायचा आहे असा. हे पहा, छान असा बारीक ठेचला की मग आलंही या चहासोबत छान मिक्स होतं. आलं ठेचल्यानंतर यामध्ये चार इलायची घेतल्या होत्या मी, त्या सुद्धा यामध्ये घालून याचा सुद्धा असा छान मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडीशी घातलेली आहे चार इलायची, हे सुद्धा छान असं ठेचून घ्यायचं आहे.
त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत दोन काळी मिरी घेतलेले आहेत, ते सुद्धा असे छान बारीक करायचे आहे. हे पहा, पूर्ण असं बारीक झालं पाहिजे, म्हणजे त्याचा अर्क चहामध्ये उतरतो आणि चहा सुद्धा एकदम फक्कड लागतो. चहासाठीचा मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला याला चहामध्ये घालायचा आहे. हे पहा, असं एकदम छान बारीक असा वाटला गेला पाहिजे. हे पहा, ते चहा पण चांगला उकळलेला आहे. आता हा जो मसाला आपण करून घेतलेला आहे ना, तो आपल्याला चहामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर मी इथे घेतलाय गवती चहा, तो पण याच्यामध्ये घालायचा आहे आणि छान असा उकळू द्यायचा आहे चहा आपला. चहा चांगला उकळला की मगच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. एक कप दूध यामध्ये घालू. छान उकळू द्यायचा आहे आपल्याला हा चहा. आता चहा चांगला उकळला की मगच चहाला मस्त टेस्ट येते, कारण उकळीमध्ये काय होतं, जे आपण मसाले घातलेले आहेत त्यामध्ये त्याचा अर्क पूर्णपणे चहामध्ये उतरतो आणि चहा अगदी चविष्ट लागतो. आपल्या भाषेत म्हणायला गेलं तर फक्कड लागतो. जवळपास पाच मिनिट झालेले आहेत, आपला चहा इथं उकळतोय झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात.